मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगले घडत असते. आयुष्यात दोन मित्र नेहमी बरोबर असावेत. एक कृष्ण जो लढणार नाही पण जिंकणे पक्के आहे, आणि दुसरा कर्ण जो समोर पराभव दिसतोय तरी साथ सोडणार नाही. कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतके देणार की मागायला काहीच उरणार नाही. धन कमवतो तो धनवान, ज्याच्या अंगी चांगले गुण तो गुणवान, ज्याला चांगली बुद्धी लाभली तो बुद्धिवान, ज्याच्या अंगी चांगले कर्तृत्व तो कर्तृत्ववान, आणि ज्याने नाती जोडली व जपली तो मौल्यवान. आपलं वाईट चिंतणाऱ्यांपासून चार पावलं लांबच राहिलेलं बरं. त्या व्यक्तीशी नातं नसलेलंच बरं, कारण जिथे द्वेष आहे तिथे कधी चांगली भावना असू शकत नाही. त्या नात्याला अर्थ असू शकत नाही. ते नातं नितळ भावनेने जोडलेलं असूच शकत नाही. जो आपलं वाईट चिंततो तो व्यक्ती आपला असूच शकत नाही. धूर्त कपटी माणूस समाजात खूप लोकांना फसवून स्वतःचे जीवन सुखाने जगत असला तरी तो स्वतःच्या कर्माला फसवू शकत नाही. हा जन्माचा सिद्धांत आहे. आयुष्यात आनंदी राहायचे असेल तर कोणाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तुम्ही त्या व्यक्तीची किंमत वाढवता पण ती व्यक्ती तुमची किंमत शून्य करून ठेवते. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याचे घातलेले दागिने पाहायचे असेल तर 100 रुपयांचा आरसाच लागतो. उदरभरणासाठी दिवसभर किडे मकोडे खाणारी पाल संध्याकाळी देवाच्या फोटोच्या पाठीमागे जाऊन लपते. दिखाऊ व लबाड लोकांचंही असंच असतं. मूर्खांची 5 लक्षणे असतात. ते अहंकारी असतात, त्यांच्या तोंडात नेहमी वाईट शब्द असतात, ते हट्टी असतात, त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी विषाद असतो आणि ते इतरांचं काहीही ऐकत नाहीत.
दगडाचं काळीज असलेल्या माणसांवर जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून जगायला शिका. माणसाला आयुष्यात दुःखापेक्षा सुख जास्त असते, पण त्याला आकाशातल्या चंद्रापेक्षा चमकणाऱ्या दिव्यांमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. मन फारच विचित्र असतं. आपण चुकतो तेव्हा तडजोड करायला बघतो, आपल्याशी इतर चुकीचे वागतात तेव्हा न्यायाची अपेक्षा करतो. जीवन जगताना काळजी घेणारं कुणीतरी सोबत असेल तर चार क्षण आणखी जगावंसं वाटतं. आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, आपल्यामुळे दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे आणि आपल्यासाठी कोणाच्या डोळ्यात पाणी येणे हे सर्वात मोठे यश आहे. तुरीची शेंग आणि माणसाचं घर हे सारखेच असतात. एखादी शेंग दिसायला तर कीड लागलेली दिसते, पण त्या कीड लागलेल्या दाण्याच्या बाजूचा दाणा त्या किडीपासून एकदम सुरक्षित खाण्याजोगा असतो आणि आपण त्या शेंगेला दुर्लक्षित करतो. तसंच प्रत्येक घरातले सगळेच वाईट नसतात. जर तुम्ही त्या व्यक्तीचा शोध घेत असाल ज्याने तुमचे आयुष्य बदलले असेल, तर तुम्ही आरशात पहा. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपवणूक आयुष्यभरासाठी. माणसाच्या मनात वाईट भाव नसतील तर तो कोणालाही मदत करू शकतो. चिंता केल्याने बिघडलेल्या गोष्टी चांगल्या होत नाही, पण त्यावर चिंतन केल्याने चांगला मार्ग सापडतो.